बोधगया येथील महाबोधी महावीर बौद्धांच्या ताब्यात आलेच पाहिजे. पंचशील धम्मध्वज यात्रा व जनसंवाद, बुद्धविहार, सुजातानगर, जुना पेडगाव रोड, परभणी या ठिकाणी पूजनीय भदंत विनाचार्य व त्यांचा संघ हे धम्मदेशना व मार्गदर्शनासाठी येत आहेत. पाठिंबा दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती संयोजक भदंत मुदितानंद थेरो, जिल्हा अध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ परभणी व हिंगोली यांनी सर्व उपासक उपासिकांना या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
की महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भंते विनाचार्य यांची जनसंवाद अ, धम्मध्वज यात्रा बारा तारखेला परभणीमध्ये बारा सप्टेंबरला येणार आहे. त्याच्या तयारीसाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि भंते विनाचार्य यांच्या धम्मध्वज रॅलीमध्ये आपण सर्वांनी, जिल्ह्यातील सर्व उपासक उपासकांनी सहभागी व्हावं. ते बारा तारखेला दुपारी चार वाजता रायगड कॉर्नर अर्थात जिंतूर नाका जेल कॉर्नर या ठिकाणी येणार आहेत. तिथून त्यांची पायी रॅली सुजातानगर बुद्धविहारामध्ये येणार आहे. बुद्धविहारामध्ये संध्याकाळी सात वाजता त्यांची देसना, त्यांचं प्रवचन होणार आहे. तमाम आंबेडकरी अनुयायांनी आणि उपासकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही सगळ्यांना नम्र विनंती आहे.
म, पदयात्रा किंवा रॅली निघणार आहे आणि त्याचं विसर्जन आणि त्याच्या सभेमध्ये सभेमध्ये रूपांतर करून भंते महाबोधी विहाराच्या संदर्भामध्ये मुक्ती आंदोलनाच्या
या धम्मरॅलीमध्ये आहोत. तरी सर्वांनी या तमाम जे जे काही विविध संघटना राजकीय असतील किंवा धार्मिक असतील त्यांना विनंती करतो, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीनं आपण या रॅलीमध्ये सामील व्हावं असं जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं आपल्याला जाहीर आवाहन करण्यात येत आहे. नमो.